स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. तर आता मुलं वगैरे गेली आहे स्कूलमध्ये. आज त्यांची सुट्टी आहे दोन तीन दिवसाच्या सुट्ट्यानंतर. तर आज ते स्कूलमध्ये गेलेली आहे. मिस्टरसुद्धा ड्युटीवर गेले. मला बरं नाही आहे म्हणून मी थोडीशी बसून इकडे तिकडे टाईमपास सुरू आहे. आता मला करायचा आहे स्वयंपाक. स्वयंपाक म्हणजे तसा तर झालेला, कारण मिस्टरांसाठी मी शिमला मिरचीची भाजी आणि पोळी दिली. आयूला हवा होता, मग भात ठेवला कुकरमध्ये आणि त्यानंतर आयूला होता पाहिजे होता पुलाव, त्याच्यासाठी बनवला पुलाव. आणि पिऊला पाहिजे होते फोडणीचा भात साधावाला आपला, तर त्याच्यामुळे तिच्यासाठी मी बनवला फोडणीचा भात. तर अशा प्रकारे आता मुलं आणि मिस्टर वगैरे ड्युटीवर गेली आहे. आता राहिला माझा प्रश्न, तर आता मी थोडी भाजी आणि पोळी तर आहे ते खाऊन घेईल आणि त्याचबरोबर काल रात्री बनवली होती पुरणपोळी, ते सुद्धा आहे, तीसुद्धा खाईल. आणि आता मी करते कामाला सुरुवात. कामं सगळीच पडलेली आहे, आता कामाला सुरुवात आता जस्ट करते. त्याच्या आधी मी आता पिऊन घेते चाय, कारण आता साडेनऊ होत आहे, पण आता चाय प्यायची इच्छा झालेली आहे. चाय पिऊन घेते आणि त्याच्यानंतर करते सुरुवात. आता ना पुलाव वगैरे बनवून दिला, बघा भात ठेवला, आता भात झाला संपला. त्याच्यानंतर इथे आहे पुरणपोळी. आता मी चाय बनवते. तर हाय सर्वांना, आता स्वयंपाक करत आहे मी. स्वयंपाकामध्ये मस्तपैकी भाकर, मस्तपैकी भाकर बनवली, सोबत भात ठेवलेला आहे, भाकर आहे आणि आता भाजी बनवायची आहे. तर आता वाट बघत आहे काय बनवू म्हणून भाजी. बापोळ्या होऊन जातात, पण भाजीचं टेन्शन असतं, सकाळ झाली की काय बनवायचं, संध्याकाळ झाली की काय बनवायचं. तर आता थोडंसं पनीर आहे तर पालक पनीर बनवेल म्हटलं, आणि नाहीतर मग दह्याची चटणी बनवते. आता बघते आता काय बनवायचं, तो एक विचार आहे. बाकी सगळं झालेलं आहे कामं. इथे भाकर शिजत आहे, एक भाकर मी काढून ठेवलेली आहे. इथे दही ठेवलं आहे, बघते आता काय बनवायचं. तर भात शिजत आहे, सोबत इथे उद्याची तयारी आहे, उद्या बनणार आहे इडली, त्यासाठी म्हणून मिश्रण करून ठेवलेलं आहे. भांडे वगैरे बघा पूर्ण सगळं व्यवस्थित आहे. तर भाकर झाली, भात झाला आणि आता मी वाट पाहत आहे. पालक नाही आहे, पनीर मी घरी बनवलेलं आहे थोडंसं. आणि आज सकाळी मुलांना पुलाव बनवून दिला, तिला टाकलेलं होतं, थोडंसं आणखी उरलेलं आहे. आणि आता पालक नाही, त्याच्यामुळे आता मिस्टर गेले आहे पालक आणायला, ते आल्यावर मग मी आता पालक पनीर वगैरे बनवेल. आणि त्याचबरोबर मुलांना आमच्याकडे शाही पनीर असो की कोणतंही पनीर, मसाला पनीर नाही आवडत, पालक पनीर जास्त आवडते. त्याच्यामुळे आता पालकची वाट पाहत आहे, नाहीतर मसाला पनीर ते एरवी मी बनवूनसुद्धा घेतलेलं असतं. पण तब्येत जरा ठीक नाही आहे, सर्दीमुळे बरं नाही वाटत आहे. आम्ही गेलो होतो फिरायला पचमढी, त्याच्यामुळे तिकडून आल्यानंतर तब्येत सगळ्यांच्या बिघडल्या. आणि माझं एक झालं की पचमढी म्हणजे खूप सारे व्हिडिओ काढले खूप, आणि म्हणजे माझी पूर्ण गॅलरी अशी फुल झालेली होती. मग मी काय केलं, फाईल मॅनेजरमध्ये जाऊन मी काहीसे व्हिडिओ डिलीट केले. त्याचबरोबर माझे जे पचमढीचे सुद्धा व्हिडिओ होते ते सुद्धा अचानक डिलीट झाले. तर ते कसे आता रिकवर करायचे मला काही समजत नाही आहे. तर कोणाला आयडिया असेल तर नक्की सांगा. आणि चला आता, आणि खूप सुंदर व्हिडिओ होते पण ते रिकवर होत नाही. मी दोन तीन दिवसापासून लगातार मोबाईल ट्राय करत आहे, सर्च करताय कसे करायचे काय करायचे, पण ते काहीही उपयोग होत नाही आहे माझा. तर आता बघूया, जेव्हा येईल तेव्हा मी पचमढीचे व्हिडिओ नक्कीच टाकेल. आणि खूप सुंदर आहे पचमढी, त्याचे काही शॉर्ट्स वगैरे बनवलेले ते ते मी टाकणारच आहे, टाकतही आहे, पण फोटोज आहेत तेच आहे. व्हिडिओ तर पूर्णच्या पूर्ण गायब झालेले आहे, म्हणजे कमीत कमी शंभर व्हिडिओ असेलच, पण एकसुद्धा व्हिडिओ आता दिसत नाही आहे. तर बघते आता ते कसे येईल तर. आणि त्याचबरोबर आता माझा झाला आहे स्वयंपाक, आता सात वीस होत आहे. आणि आता मुलं ट्युशनला गेली आहे तर मुले येतील. आणि आता मी बसली आहे मुलांची वाट पाहत. सोबत आता थोडी भाजी बनवायची आहे, भाजी आठपर्यंत होऊन जाईल. आम्ही आठ साडेआठला नॉर्मली सायंकाळचे जेवण करतो. आणि आम्ही सकाळी भलाही सगळेजण वेगवेगळे जेवण करू, म्हणजे माझे कामं असतात तर मी उशिरा करते, मिस्टरांना ड्युटी असते ते लवकर करतात, मुलांना स्कूल जायचं असतं तर ते लवकर करतात. तर त्याच्यामुळे पण सायंकाळचं जेवण मात्र आम्ही सगळेजण एकत्र करतो. तर आता सायंकाळचं जेवण लवकर आठ साडेआठपर्यंत आमचं निपटून जातं. आणि त्याचबरोबर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात तर नक्की सांगत चला. आवडते लाईक सबस्क्राईबसोबत कमेंट करायला विसरू नका. तर चला, तब्येत बरी नाही आहे सांगितल्याप्रमाणे, मला गळ्यामध्ये सुद्धा खसखस होत आहे आणि सोबत ताप पण आला आहे आणि सर्दीमुळे परेशान झाली आहे. तर आता व्हायरल इन्फेक्शन आहे ते होतच राहील, कारण मला झाले, माझ्या आईला झालं आहे, आणखी माहीत नाही, कारण डाग डॉक्टरचे दवाखाने पूर्ण फुल भरलेले आहेत, त्याच्यामुळे खूप जिकडे तिकडे सुरूच आहे व्हायरल. मी आता एका जागी बसून चुपचाप व्हिडिओ करत आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले तर नक्की सांगा. भेटू आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. बाय.